आता मी आलो आहे जालना नगरचे हे महानगरपालिकेचे गार्डन आहे.
मला माझं पण
आता आपण गार्डनमध्ये प्रवेश करूया. आणि गार्डनच्या मी गेटवर उभा आहे. हे प्रवेशद्वार बघतोय. सर्वांसाठी खुले असे हे गार्डन आहे.
जाऊ का? हा, चला या.
चला, आता मी प्रवेश करतोय. ही आहे या गार्डनमधील विहीर आहे. इथे गुणे साहेब आहेत आणि तुमचं नाव काय साहेब?
सर.
हा, शिरसाट साहेब आहे. ही विहीर आहे, भरपूर पाणी आहे आणि जवळपास या पाण्यामध्ये खूपच गंभीर परिस्थिती दिसते. खूपच कचरा टाकलेला दिसतोय, आहे का नाही?
हे जे गार्डन आहे, हे जे गार्डन आहे, मी इथे 2003 साली आलो तेव्हा ह्या गार्डनमध्ये रंगीत रोषणाई होती आणि गार्डनची जी चौकोनी लोखंडी चौकोन आहे त्याच्यावर निरनिराळे प्राण्यांचे रंगीत फोटो होते, ज्याच्यात की आता डांबर फासलेलं आहे.
आणि हां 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 अच्छा, हां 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 अरे बापरे, हा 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 हा
हा, अशी परिस्थिती यांनी करून ठेवलेली आहे.
आणि तुम्ही कुठे राहता म्हणलं?
मी समोर राहतो लाभ गार्डन.
अच्छा, हा, या लाभ गार्डन समोर तुमचं फ्लॅट आहे वाटतं.
मी समोर राहतो लाभ गार्डन.
हां, पण मला तरी वाटतं बरंचसं गार्डन खूप सुंदर आहे आणि जनतेने काळजी घ्यायला पाहिजे. ही म्हणजे ही विहीर बहुतेक गणेश मूर्ती गणपती उत्सवाच्या टायमाला, विसर्जनाच्या टायमाला, मूर्तींच्या विसर्जनाच्या टायमाला त्याचा वापर केला जातो.
गणपती उत्सव विसर्जनासाठी आहे. या, इथे बॅडमिंटन हॉल पण आहे इथे.
चला आपण हा, गुणे साहेब मला आता तिथला एक हॉल दाखवत आहेत.
हा, या.
आपण त्यांच्यासोबत जाऊयात. चला. वा वा, अतिशय सुंदर झाड आहेत. कशा कशाचे झाड आहेत हे सांगता येईल का तुम्हाला?
आहे सगळे रानटी झाड आहे.
रानटी झाडे आहे, रानटी झाडे.
अच्छा, सगळे रानटी झाड आहेत.
हा,
वा वा वा. आणि तुम्ही रोज येताय फिरायला?
रोज येतो, रोज येतो.
रोज सकाळ संध्याकाळी फिरतो आम्ही या गार्डनमध्ये.
वा वा वा, खूप सुंदर परिसर आहे. अगदी मन प्रसन्न होत आहे. जालना नगर महानगरपालिकेचे हे गार्डन आहे.
इथे
हे मला हे झाडं कशाचे? नारळाचे झाड आहेत काय बांबूचे झाडे वाटतं?
हे नारळ झाडे.
नारळ आहे इथे.
अच्छा, हा, नारळाचे झाडं आहेत. इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण भरपूर सुंदर अगदी सुविधा केलेली आहेत.
ओपन जिम आहे, ओपन जिम ते समोर.
अच्छा, हा, ओपन जिम आहेत, बसण्यासाठी पण जागा आहे. आणि मला असं वाटतं ती जी समोर दिसते ती पाण्याची टाकी आहे आणि नवीन पाण्याच्या टाकीचं काम सुरू झालेलं दिसतंय.
हो, तयार होते. हो.
येथील परिसरासाठी लोकांसाठी ही नवीन टाकी बांधण्याचं काम सुरू आहे. चला, आपण गुणे साहेबांसोबत जाऊयात. गुणे साहेब आपल्याला इथला हॉल दाखवतील.
अति अत्याधुनिक याच्यामध्ये कोर्ट आहे,
अच्छा अच्छा, हा बॅडमिंटनचा हॉल आहे हा.
अत्याधुनिक बॅडमिंटन कोर्ट आहे.
हा संपूर्ण महानगरपालिका या ठिकाणी सांभाळते.
यांना बघा अशी परिस्थिती केलेली आहे.
अच्छा,
बॅडमिंटन कोर्ट आहे याच्यामध्ये. त्या कोर्टमध्ये पूर्वी आम्ही याच्यामध्ये जिव्हाळा ज्येष्ठ नागरिक संघाचे एक दोन कार्यक्रम घेतले.
तर त्यांनी आम्हाला स्पेशल अशी ताकीद केली होती की या कोर्टवर कुठली खुर्ची नाही ठेवायची.
अच्छा, हां.
हा, असं फार स्पेशल कोर्ट आहे त्यांनी. पण बाहेरून परिस्थिती अशी दयनीय करून टाकलेली आहे.
अरे बाबा. तर तुम्ही या महानगरपालिका यासाठी काही कुठला आकार घेते का तुमच्याकडून काही?
नाही, आकार तर आपल्या आपण जे घरपट्टी भरतो त्याच्यामध्ये उद्यान कर असतो ना,
नाही नाही काही नाही.
अच्छा, त्या.
उद्यान कर, हा, त्यामध्ये हा
उद्यान कर, वृक्ष कर, शिक्षण कर,
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा लाईट
हां हां.
हे सगळे भाग असतात त्याचे.
कर, लाईट कर, पाणी पाणी लाईट.
हा.
अच्छा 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 अच्छा. बरं, ते आतमध्ये जाऊन पाहता येईल का आपल्याला?
नाही नाही,
नाही नाही, ते बंद आहे, कुलूप आहे, कुलूप आहे.
अच्छा, त्याला कुलूप आहे आणि खूपच दयनीय परिस्थिती हो.
दयनीय परिस्थिती,
खूप. या ना, हे जरा दाखवा ना थोडंसं, बघू काय काय आहे. हो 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 हो. स्वच्छता अजिबात पाळत नाहीत हो.
अजिबात पाळत नाही.
अजिबात नाही.
आणि महानगरपालिकांनी कितीही जरी स्वच्छता केली
केली
हा,
तरी आपण स्वच्छ राहण्याचा, आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची ही आपली पण
आपली
आपली
जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे.
आपण सुद्धा ठेवायला पाहिजे.
प्रत्येक ठिकाणी आपण महानगरपालिकेला दोष देऊ शकत नाही.
हा, किती
दोष देऊ शकत नाही तुम्ही.
हा, बरोबर.
महानगरपालिका तरी किती सांभाळेल हो. हो,
किती सांभाळेल आपण.
किती सांभाळ.
आहे की नाही? चालेल चालेल, धन्यवाद गुणे साहेब आणि तुमचे पण धन्यवाद.
हा हा. हे आपले मित्र श्री
पण त्यांच्याकडे मोबाईल नाही ना पाहायला.
हा, त्याच्या मोबाईल नाही.
मुलाकडे
<laughs> मोठ्या माणसासाठी नसेल व्यायाम करायचं.
नाही, आता खरं म्हणजे आपल्यासाठी, पण ते नालायक लोकांनी
हे मोठे माणसांसाठी आहे ते. हे जिम नाही आहे का ओपन? ओपन जिम आहे ना बघा,
तू तोडून तोडून टाक.
हा तोडून टाकले.
हे चालू आहे ओपन.
हा ना, हे घेतो ना एक मिनिट. हा, हे मस्त आहे राव.
हा, ठीक आहे.
इथे सगळी गुलाब काय काय करणार
काय काय करणार तुम्ही?
महानगरपालिका तरी किती लक्ष देईल हो.
हो,
आपण आहोत बरं का. आता ती एवढी मोठी मुंबई आहे, त्या मुंबईमध्ये एवढे आपण म्हणतो इथून दुरून, आता 4 वर्ष झाली मी, आपण दुरून म्हणतो खूप लोक विचित्र आहे, पण अरे इतकी स्वच्छता पाळते साहेब तिथे.
हा हा हा, नाही, ते तेवढं सत्य.
अरे बाप, तुम्ही आता जर असं चालले ना, पाण्याची बाटली असेल हो, त्या डस्टबिनमध्येच ते टाकते लगे हो.
हा, हो हो. अहो, काय आता ह्या अरे ह्याच लोकांनी काय करायचं, काय करतो आपण?
हो ना. साडे काय आहे?
नाही नाही, वडाचं वडाचं हे बघ, याची पण शूटिंग करून टाका.
नाही, ते वडच झाड.
हे खूप वर्ष
ये समोर राहा या, म्हणजे येऊन जातो ना तुम्ही लगे, आहे की नाही? काय सांगायचं ते सांगून झालं, आहे की नाही?
मी बसतो
या ना तुम्ही पण जा ना शिरसाट साहेब, जा.
इथे. हा चबू
हो.
आणि मग
ते आहे मग.
हा?
ते हे येतं एखादं ते महानगरपालिकेच्या विरोधात होतं, ते विरोधात
हा? हा, विरोध होतो.
हा, हा, बरोबर बरोबर आपण.
बोलल्यासारखं होतं. हां, ते म्हणते वा कोण होतो रे, कशाला उघडलं की एवढं आमचं हे काही.
हा हा.
चला बाबा, चला, सुंदर,
हा.
खूप ठिकाणी सुंदर, आपण खूप सुंदर बघितले. बघूयात आहे की नाही हा परिसर आपला कसा आहे. मी सुद्धा इथेच राहतोय. खूप सुंदर परिसर आहे. महानगरपालिका खूप सुंदर सेवा करते, आपली स्वच्छता पाळते, आपल्या पाण्याची सुविधा पण करत आहे.
ते तुमच्याकडे हार फुल येऊन जातील. <laughs> कोणी हार करतात त्याला.